नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण छान सुंदर रांगोळी काढणार आहोत. आठ ते आठ टिपक्यांच्या रांगोळी आहे. क्रॉसमध्ये तीन टिपक्यांना आपल्याला एक रेष ओढून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला तीन हाफ सर्कल आकारने आपल्याला गोल आकार तयार करून घ्यायचा आहे. आणि आता हे प्रत्येक चारी बाजूला तयार करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला खालच्या बाजूच्या दोन टिपक्याला क्रॉसमध्ये आणून आपल्याला जोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही एक छान सुंदर आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि आता बघू शकाल तुम्ही, ही संक्रांतीच्या भोगीच्या दिवशी तुम्ही ही रांगोळी काढून बघा, खूप सुंदर रांगोळी आहे, काढून घेऊ शकता आणि अतिशय सुंदर रांगोळी आहे. पूर्ण संपल्यानंतर तुम्हाला नक्की आवडेल. आणि आता पूर्णपणे आपण याच्या आतमध्ये चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहोत. खालच्या बाजूला मी आता बघू शकाल, खालच्या बाजूच्या बॉक्समध्ये मी चॉकलेटी रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला हाफ सर्कल आकारने गोल आकार केलेला होता, त्याच्या आतमध्ये मी हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. लाईट हिरवा रंग आहे. आणि आता बघू शकाल, ही हिरवा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण अशाच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी लाईट हिरवा रंग घेतलेला आहे. हिरवा आणि लाल चॉकलेटी रंगाचे कॉम्बिनेशन किती सुंदर दिसत आहे. आता बघू शकाल तुम्ही, ही पूर्ण तयार झाल्यानंतर अतिशय सुंदर रांगोळी दिसतोय. आता बघू शकाल. आणि प्रत्येक बाजूचा आपण रंग भरून तयार करून घेऊया. चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. आणि प्रत्येक बाजूचे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहोत. बघू शकाल आता किती सुंदर दिसत आहे. आणि त्यानंतर त्याच्या आतमध्ये मी चॉकलेटी रंगाच्या टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेत आहे. प्रत्येक गोल आकारचे डिझाईन काढलेलं होतं, त्याच्या आतमध्ये चॉकलेटी रंगाचे टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल त्याच्यामुळे आपला रांगोळी किती सुंदर दिसत आहे. आणि आता ही तयार झालेलं आहे. त्यानंतर खालच्या बाजूला मी एक गोल आकारचे डिझाईन काढून घेत आहे. मध्ये सेंटरमध्ये आपल्याला एक टिपके उरलेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपण अशाच प्रकारे गोल आकारचे डिझाईन काढून घेतलेला आहे. त्यानंतर आपण खालच्या बाजूला जोडून तयार करून घेतलेला आहोत. आणि आता ही तयार झालेला आहे. त्यानंतर मध्ये सेंटरमध्ये एक रेष ओढून घेतलेला आहे. प्रत्येक चारी बाजूचा रेष ओढून तयार झालेला आहे. त्यानंतर वरच्या बाजूच्या बॉक्समध्ये मी तीन गोल आकारचे डिझाईन काढून घेतलेला आहे. आणि प्र प्रत्येक बाजूला आपल्याला तीन गोल आकारचे डिझाईन काढून घ्यायचं आहे. आणि आता ही बघू शकाल किती सुंदर डिझाईन तयार झालेला आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपला डिझाईन तयार झालेला आहे. त्यानंतर खालच्या बाजूच्या बॉक्समध्ये मी निळा रंग भरून तयार करून घेत आहे. तुम्ही तुमच्या आवडीचे कोणताही रंग घेऊ शकता. मी निळा रंग घेतलेला आहे. हे आता पूर्णपणे आपण निळा रंग भरून तयार करून घेऊया. चारी बॉक्समध्ये आपल्याला निळा रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. वरच्या बाजूला आपण गोल आकारचे डिझाईन काढलेला होता, त्याच्या आतमध्ये आपल्याला आंबा कलर भरून तयार करून घ्यायचा आहे. मी डार्क पिवळा रंग घेतलेला आहे. आणि चला आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. आणि ही रांगोळी तुम्ही संक्रांतीच्या भोगीच्या दिवशी नक्की काढून बघा, खूप सुंदर रांगोळी आहे आणि नक्की आवडेल तुम्हाला.
अगदी सोपी रांगोळी आहे. आता बघू शकाल आंबा कलर भरून तयार करून घेत आहे मी. वरच्या बाजूला पिवळा रंग घेतलेला आहे, थोडंसं डार्क पिवळा रंग आहे. आणि चारही बॉक्समधलं आपलं रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता बघू शकाल आता ही डिझाईन छान सुंदर तयार झालेला आहे. आणि त्यानंतर मी खालच्या बाजूला पांढऱ्या रंगाच्या रे क्रॉसमध्ये त्रिअँगल शेपनी रेष ओढून तयार करून घेतलेला आहे. आणि त्याच्यानंतर एक टिपके ठेवून आपल्याला बोटाच्या सहाय्याने थोडंसं प्रेस करून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता चारी बाजूला असंच प्रकारे एक छान सुंदर आपण डिझाईन काढून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही चारी बॉक्समधलं आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि आता बघू शकाल किती सुंदर आपलं डिझाईन तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्यानंतर आपल्याला प्रत्येक मध्ये सेंटरमध्ये आपल्याला हाफ सर्कल आकाराने जोडून तयार करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला वरच्या बाजूला अगदी बारीक दोन रेष ओढून घ्यायचं आहे. दोन टिपक्यांच्या मध्ये सेंटरमध्ये आपल्याला दोन रेष ओढून तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला आता बघू शकाल मी एक पानाचे आकार तयार करून घेत आहे. छान सुंदर आता बघू शकाल पाच पाकळ्यांचा मी पानाचे आकार तयार करून घेतलेला आहे. छान सुंदर आपला ऊस काढून तयार करून घेतलेला आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये आपल्याला छान सुंदर रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता चारी बाजूचा असंच प्रकारे डिझाईन काढून तयार करून घेऊया. आता बघू शकाल आपला ऊस किती सुंदर दिसत आहे आणि हे रंग भरल्यामुळे अजून खूप सुंदर दिसतोय. आता बघू शकाल रंग भरल्यावर पूर्णपणे. आणि आता ही डिझाईन आपलं तयार झालेलं आहे. त्यानंतर खालच्या बाजूला रेष ओढलेलं होतं, त्याच्या आतमध्ये मी चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे चारी बाजूचा. आणि त्याच्यानंतर पांढऱ्या रंगाचे अगदी बारीक रेष ओढून घेत आहे मध्ये सेंटरमध्ये. आणि आता बघू शकाल किती सुंदर दिसत आहे. आणि आता ह्याच्यानंतर वरच्या बाजूला आपण पानाचे आकार काढून घेतलेला होता, त्याच्या आतमध्ये मी लाईट हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल आपला ऊस किती सुंदर तयार झालेला आहे. आणि आता पूर्णपणे आपण असंच प्रकारे रंग भरून तयार करून घेऊया. आता बघू शकाल आता ही बाजूचे आपलं तयार झालेलं आहे. आणि आता हे शेवट शेवटचे दोन्ही आपलं असंच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचं आहे. खूप सुंदर रांगोळी आहे, तुम्ही नक्की काढून बघा. आणि आता पूर्णपणे आपला रंग भरून तयार झालेला आहे. मध्ये सेंटरमध्ये आपलं चार टिपके उरलेलं आहे, एक गोल आकारचे डिझाईन केलेलं आहे. त्यानंतर त्याच्या आतमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेतलेला आहे. त्याच्यानंतर आपल्याला एक छान सुंदर फुलाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. आता बघू शकाल आता चारी बाजूला आपल्याला जोडून छान सुंदर फुलं तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ही फुलं तयार झालेलं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये चॉकलेटी रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक फुलांच्या आतमध्ये आपल्याला चॉकलेटी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. आणि आता बघू शकाल हे रंग भरल्यामुळे आपलं रांगोळी किती सुंदर दिसत आहे. आवडले की नाही नक्की सांगा कमेंट करून, आणि आवडलं तर नक्की एक लाईक करून जावा.
प्रत्येक बॉक्समधलं आपलं रंग भरून तयार झालेलं आहे आणि आता बघू शकाल किती सुंदर तयार झालेलं आहे. आणि ह्याच्यानंतर मी प्रत्येक फुलांच्या मध्ये सेंटरमध्ये दोन रेष ओढून तयार करून घेत आहे आणि मध्ये सेंटरमध्ये हिरवा रंग भरलेला होता तिथं टिपक्या ठेवून तयार करून घेतलेला आहे. आणि थोडंसं आपल्याला प्रेस करून घ्यायचं आहे बोटाच्या सहाय्याने आणि आता छान सुंदर डिझाईन तयार झालेला आहे. चला, thank you, bye.